नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. माजी आमदार रमेश कुथे यांनी अखेर भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. कुथे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला असून ठाकरे गटात प्रवेश केल्यावर रमेश कुथे यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं विधान जिव्हारी लागलं आणि त्यामुळेच आपण पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मला भाजपने बेवकूफ बनवल्याची घणाघाती टीका देखील कुथे यांनी यावेळी केली. पुणे जिल्ह्यात गुरुवारी झालेल्या पावसात सात जणांचा मृत्यू झाला तर तीन जण बेपत्ता झालेत. तीन युवकांचा डेक्कन भागात शॉक लागून मृत्यू झाला. एक जण कात्रज भागातून वाहणाऱ्या आंबील ओढ्यात वाहून गेला, एक जण मुठा नदीत वाहून गेला तर एक जण इंद्रायणी नदीत बुडाला. तर ताम्हिणी घाटात दरड कोसळून एकाचा मृत्यू झालाय. तर लवासामध्ये दोन बंगल्यांवर दरड कोसळून तिघे जण बेपत्ता झालेत. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने आज शुक्रवारी दुपारी विश्रांती घेतली आहे. पावसाचा जोर कमी झाल्याने कोयना धरणातील पाणीसाठ्यात येणाऱ्या पाण्याची आवकही कमी झाली आहे. त्यामुळे धरणातून कोयना नदीत होणारा तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग स्थिर आहे. त्यामध्ये आज दुपारी बारा वाजता करण्यात येणारी दहा हजारांची वाढ पाऊस कमी झाल्याने थांबवण्यात आली आहे. त्यामुळे कृष्णा कोयना नदीकाठच्या गावांना मोठा दिलासा मिळाला आहे. सांताक्रूज चेंबूर विस्तारीकरण प्रकल्पाचा भाग असलेला बीकेसी एलबीएस मार्गावरील उड्डाणपुलावर मोठमोठे खड्डे पडले असून माध्यमांमध्ये या खड्ड्यांचे छायाचित्र प्रकाशित झाले होते. त्यानंतर एम एम आर डी ने गुत्तेदारावर कारवाई केली आहे. मुंबई महानगर प्राधिकरणाने कंत्राटदाराला तब्बल पन्नास लाख रुपये दंड ठोठावला असून उड्डाणपुलाच्या कामासाठी प्रत्येक दिवसासाठी अतिरिक्त दहा लाख रुपये आकारले जाणार आहेत. कंत्राटदार जे कुमार इन्फ्रा प्रोजेक्ट्सवर ही कारवाई करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. या योजनेपोटी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटींचा अतिरिक्त बोजा राज्याच्या तिजोरीवर पडणार असून राज्याच्या वित्त विभागानं या योजनेच्या खर्चांवर चिंता व्यक्त केली आहे. राज्याची सध्याची आर्थिक परिस्थिती पाहता या योजनेवर होणाऱ्या खर्चाबद्दल वित्त विभागानं चिंता व्यक्त केली होती. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेवर चर्चा होण्यापूर्वी राज्याच्या वित्त विभागानं महिला व बाल कल्याण विभागाच्या वर्षभराच्या कार्यक्रमासाठी आधीच चार हजार सहाशे सत्याहत्तर कोटी रुपयांचं वाटप करण्यात आल्याचं निदर्शनास आणून दिलं होतं. पण तरीही लाडकी बहीण योजनेला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राज्यातील बहुतांश भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. अजूनही अनेक ठिकाणी पावसाची संततधार सुरूच आहे. हवामान विभागाकडून रायगड, रत्नागिरी आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्यातील अनेक परिसरात पुराचे पाणी शिरले होते. अनेकांच्या घरामध्ये पाणी गेल्याने संसार उपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले. आता पुण्यात पूर ओसरलाय, पण पुरानंतर ठिकठिकाणी गाळ साचला आहे. पुणे महानगरपालिकेने पूरग्रस्त भागांमध्ये पंचनामे सुरू केले आहेत. अशामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातील घरांमध्ये शिरलेला गाळ, चिखल दूर करण्यासाठी युद्ध पातळीवर मोहीम हाती घ्यावी, साफसफाईच्या कामासाठी खासगी कंपन्यांची मदत घ्यावी व तातडीने पंचनामे करावेत असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत.
सुरतहून भुसावळकडे जाणारी वाहतूक आज सकाळी बंद करण्यात आली होती. गुरुवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे चिंचपाडा रेल्वे स्टेशन परिसरात रुळावर पाणी व मातीचा भरा वाहून आल्याने मालवाहू गाडी अडकल्याने सुरत भुसावळ रेल्वे सेवा पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्ताने भाविकांची मांदियाळी पाहण्यास मिळाली. लाखो भाविकांनी पंढरपुरात येऊन विठुमाऊलीचे दर्शन घेतले. भाविकांच्या सोयीसाठी चोवीस तास दर्शनाची सुविधा करण्यात आली होती. दरम्यान प्रक्षाळ पूजेने आज आषाढीची सांगता होत असून या दरम्यान आजपासून देवाचे चोवीस तास पदस्पर्श दर्शन बंद होणार आहे. आषाढी यात्रेच्या निमित्ताने सात जुलैपासून चोवीस तास दर्शन सुरू होते. सलग अठरा दिवस विठ्ठल आपल्या भक्तांना चोवीस तास दर्शनासाठी उभा होता. देवाचा थकवा दूर करण्यासाठी प्रक्षाळ पूजा केली जाते. यानंतर आषाढीची सांगता देखील करण्यात येते. अलिबाग येथील समुद्र किनाऱ्यावर भरकटलेल्या जहाजासाठी शुक्रवारी सकाळी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले होते. त्यानंतर आठ कर्मचाऱ्यांची यातून सुखरूप सुटका करण्यात आली. त्यांना कोस्ट गार्डच्या हेलिकॉप्टरने अलिबाग किनाऱ्यावर सोडण्यात आले. या जहाजावर चौदा कर्मचारी असून इतर कर्मचारी देखील सुरक्षित आहेत. त्यांनाही किनाऱ्यावर आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जे एस डब्ल्यू कंपनीचे हे जहाज होते. दरम्यान कोकणात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यास रेड अलर्ट देण्यात आला आहे.